तसेच आमचे सर्वांचे मार्गदर्शक आधारस्तंभ मुकुंदराव, ह्या दोघांचं नाव या ठिकाणी मुद्दाम घ्यावंच वाटतं, कारण की भारतीय मजदूर संघाच्या कामामध्ये त्यांचं योगदान अमूल्य आहेच, परंतु सुरक्षा रक्षकांच्या पाठीवरती कायम थाप देणारे दोन व्यक्तिमत्व त्यावेळी आपल्याबरोबर होतं आणि आजही आपल्याबरोबर आहे. त्यामुळे मी त्या दोघांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. आज योगायोग आहे की आज रामनवमी आहे. रामाचा आणि भारतीय संस्कृती परंपरेचा मोठा इतिहास आहे. रामाची त्याग तपस्या, भारतीय मजदूर संघाची त्याग तपस्या ही सारखीच आहे. त्यानेही 12 वर्ष एक तप केलं होतं आणि आजही भारतीय मजदूर संघाचं 70 वर्ष झालं तर ते तप चालू आहे. आणि हा असा अनोखा योगायोगी आज आहे. ज्या हॉलमध्ये बसलोय माधव सदाशिव गोळवलकर, ज्यांच्याकडून मी एकलव्यासारखे संघटनशास्त्राचे गुण उचलले, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे द्वितीय सरसंघचालक उपाख्य गुरुजी, त्या गोळवलकर हॉलमध्ये आपण सर्व बसलेलो आहोत. त्यांचंही मार्गदर्शन आणि त्यांची पुस्तकं जर तुम्ही वाचली तर संघटन म्हणजे काय, संघटनशास्त्र म्हणजे काय, भारतीय संविधानामध्ये समता, बंधुता, न्याय ज्याचा उल्लेख आहे, पण ते जगलं कसं जातं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे माधव सदाशिव गोळवलकर उपाख्य गुरुजी. त्या हॉलमध्ये आज दुसऱ्यांदा येण्याचं भाग्य आणि तुम्हाला सर्वांना मार्गदर्शन करण्याचं भाग्य मला लाभलेलं आहे. पंचगंगेचा हॉल आहे हा. त्या गंगेच्या तीरावरती एक कुंभमेळा झाला आणि आज या पंचगंगेच्या तीरावरती आज सुरक्षा रक्षकांचा मेळा होतोय, हे अनोखे भाग्य आहे. आणि अशातच मी सर्व व्यासपीठावरती उपस्थित असलेले आमचे थोरात साहेब असतील, तावरे मॅडम असतील, आता माझी अवस्था कशी आहे की रोहित शर्माने बॅटिंग केलेली आहे, विराट कोहलीने बॅटिंग केलेली आहे. आता माझं काम धोनीसारखं आहे, शेवटचे 4 बॉल खेळायचे घरी निघून जायचं, कारण की आज अभिमान वाटतोय. म्हणजे मी आता SN सरांशी आज तेच बोलत होतो की बघा पाटील साहेब म्हणलं हे सुरक्षा रक्षक आहेत, महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघामध्ये येण्याच्या अगोदर त्यांच्या तोंडातून शब्द फुटत नव्हते, परंतु आज साधा सर्वसामान्य सुरक्षा रक्षक जेव्हा आपल्या हातामध्ये कमान घेतो आणि सोबतीला भारतीय मजदूर संघाचा झेंडा असतो आणि आपल्यासारखी सर्व दिग्गज मार्गदर्शक करतात, त्यावेळी सामान्य सुरक्षा रक्षक ही एक चांगलं नेतृत्वगण सिद्ध झाल्यासारखा बोलू शकतो. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपले अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष. काय होतंय म्हणजे मी सुरुवातीला जेव्हा मी सुरक्षा रक्षक संघटना सुरू केली, अक्षरशः पॉइंटवरती जाऊन आपण संपर्क केलेला आहे. आणि जसं लहान मूल घडवायला लागतं, मातीच्या गोळ्याला आकार द्यायला लागतो, तसं भारतीय मजदूर संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, मी फक्त निमित्त मात्र माझं नाव येत असेल, परंतु कौतुक करावं लागेल, 70 वर्ष अभद्य असलेली संघटना आज त्याच ताकदीने माणूस घडवण्याचं काम करतं. किंबहुना माणूस घडवण्याचं नाही तर त्यामध्ये नेतृत्वगण ओळखून त्यांना पुढं करण्याचं काम करतं. ही 70 वर्षाची भारतीय मजदूर संघाची गाथा आहे. कुठल्याही संघटनेला 70 वर्ष होणं आणि तेही फाटाफूट न होता, म्हणजे SN Patil आमचे 2 टर्म अध्यक्ष होते, घाडगे पाटील सारख्या एका इंडस्ट्रीचे प्रमुख आधारस्तंभ आहे, त्या ठिकाणी संघटना चालवतात. आपलं कोल्हापूरला अधिवेशन झालं होतं, त्यांनी अशी भरीव मदत आम्हाला केली होती. सुरक्षा रक्षकांचं अधिवेशन घ्यायचं, कोल्हापूरमध्ये घ्यायचं, प्रश्नचिन्ह होता. परंतु कोण आहे घाडगे पाटील आणि सुरक्षा रक्षकांचा काही संबंध नाहीये. परंतु SN Patil त्यावेळी अध्यक्ष होते, त्यावेळी त्यांनी सांगितलं की नाही नाही, सुरक्षा रक्षकांचं अधिवेशन होत आहे, तोही कामगार आहे, तोही शोषित आहे, वंचित आहे, पीडित आहे, त्याच्या अधिवेशनाला आपण मदत केली पाहिजे. त्यामुळे काडीचाही संबंध नसणारा घाडगे पाटीलचं युनिट फक्त आपल्यामधला दुवा हा भारतीय मजदूर संघ आहे. आणि SN पाटलांनी त्यावेळी अतिशय भरीव मदत केली आणि त्यामुळे ते अधिवेशन त्या ठिकाणी झालं. काय संबंध आहे हो? आपण सगळे कामगार आहोत आणि कामगार आहोत त्यामुळे कामगार वर्गाचा संबंध आहे का तर आहे. परंतु भारतीय मजदूर संघाच्या एक संस्काराचा धागा त्या ठिकाणी कॉमन आहे. कारण तो संस्काराचा धागा काय म्हणतो, जो शोषित आहे, वंचित आहे, पीडित आहे, त्याला आधार द्यायला पाहिजे. आज तुझं पोट भरलेलं आहे, कदाचित तुला स्वीट डिशची गरज आहे, तू गुलाबजाम खातोय, पण ज्याच्या पदरी आज भाजी भाकरी पडत नाही त्याच्या भाजी भाकरीची व्यवस्था लावण्यासाठी तू मदत केली पाहिजे. त्या तीव्रतेने काम करणारे भारतीय मजदूर संघाचे असंख्य पदाधिकारी आहेत. ते काय म्हणतायत, other is not other, it is my divine brother. म्हणजे दुसरा हा दुसरा कोणी नाहीये तर तो माझा भाऊ आहे, बंधू आहे. जे भारतीय संविधानामध्ये बंधुताची व्याख्या केली ते खरं जगण्याचं काम पाटील साहेबांसारखे किंवा जोशी साहेबांसारखे कार्यकर्ते करतायत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, त्यात बंधुता टाकली, समरसता टाकली, समानता टाकली, परंतु ते ॲक्च्युअली फील्डवरती उतरण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते दत्तोपंत ठेंगडी, ज्यांचा आज या ठिकाणी फोटो लागलेला आहे. 1955 साली भारतीय मजदूर संघाची स्थापना केली. हे दत्तोपंत ठेंगडी दुसरे तिसरे कोणी नसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सहकारी होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा निवडणुकीला उभे राहिले होते तेव्हा त्यांचे निवडणूक प्रमुख होते. असे दत्तोपंत या भारतीय मजदूर संघाचे संस्थापक, ही अभिमानाची गोष्ट आहे. प्रत्येक वेळी आपल्याला म्हटलं जातं की भारतीय मजदूर संघ असेल किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, यांनी काय केलंय समाजासाठी? पण जेव्हा नरेंद्र मोदी सारखा पंतप्रधान या देशाचा भारतीय मजदूर संघाचे गोडवे गायलेले ऐकले ना तुम्ही सगळे, तो का गातो गोडवे गातो? कारण की त्याला माहित आहे कम्युनिस्ट काय म्हणाले होते की जगातील कामगारांनो एक व्हा, पण भारतीय मजदूर संघ म्हणतो की जगातील कामगारांनो जगाला एक करा. छोटासा फरक. जेव्हा पंतप्रधानांनी सांगितलं तेव्हा मला असंख्य फोन आले, मोहिते साहेब आम्हाला भारतीय मजदूर संघ आता खऱ्या अर्थाने समजला, कारण की नरेंद्र मोदींनी त्याचं नाव घेतलं. काय काम त्याचा, त्याचा गाढा अभ्यास काय, आणि काम केलं, नाव घेतलं आणि त्याची उदाहरण दिली की आज हजारो संघटना भारतीय मजदूर संघाच्या काम करतात. त्याचं नाव का घेतलं? कारण निरपेक्ष, निस्वार्थ, त्यागी भावनेने आम्ही काम करतो. आज मला पगार नाही किंवा इथं बसला कुठलाही पगार नाहीये. आम्ही आमची रोजी रोटी स्वतःच्या हाताने मिळवतो. आज माझा व्यवसाय हा वकील व्यवसाय आहे, माझा व्यवसाय हा संघटना व्यवसाय नाहीये. पण दुर्दैवानं या भारत देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये संघटनेचा बाजार मांडला गेला आणि कामगारांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आणि त्याला फाटा फोडण्याचा आणि त्याला तिलांजली देण्याचा आणि ते सर्व संपवण्याचा जर विडा कोणी उचलला असेल तर सत्यजित जाधव जे सिंधुदुर्गवरून आले, त्यांनी सांगितलं की भारतीय मजदूर संघाने सांगितलं प्रत्येक मंडळ, प्रत्येक बोर्ड, कामगारांच्या प्रत्येक आस्थापना या भ्रष्टाचार विरहित असल्या पाहिजेत. आजकाल कामगारांनी तुम्हाला पाहिलं तर गाडीतून येतात, घोड्यातून येतात, पांढरी कपडे घालतात, परंतु ते सगळे पांढरी कपडे, गाडं, घोडा हे तुमच्या खिशातून वसूल करतात. पण भारतीय मजदूर संघाचे सर्व पदाधिकारी एसटीने येतील, स्वतःच्या गाडीने येतील, स्वखर्चाने येतात. ते कोणाला मागत नाही, गाडी घोडं मागत नाही. आज आम्ही असू फाटके, पण भारतीय मजदूर संघाचा प्रत्येक कार्यकर्ता हा नेटका आहे. त्याच्यावरती कोणी भ्रष्टाचाराचे आरोप करू शकत नाही, कारण की ही पुण्याई 70 वर्षाची आहे, 1-2 वर्षाची नाहीये. कारण भारतीय मजदूर संघ दत्तोपंतांनी आमच्यावर आदर्श ठेवला होता की कामगारांना परमेश्वर मानून आपण काम केलं पाहिजे आणि कामगारांना एकदा परमेश्वर मानलं तर त्यासाठी सर्वस्व देण्याची तयारी ठेवली पाहिजे. आज जो जंत्री जो पाडा महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघाने केलेला वाचला, आज आपल्याकडे बरेच कार्यकर्ते नाही आहेत, सोडून गेले असतील तर संघटनेत गेले असतील, परंतु आज ही आपली भूमिका तेवढीच प्रामाणिकपणे त्यांच्या प्रती आदराची आहे. कारण आम्ही आम्हाला कोणाला शत्रू मानत नाही, आमचा कोणी शत्रू नाहीये. कामगारांचा जो जो भलं करेल तो आमचा मित्रच आहे. या भावनेतून भारतीय मजदूर संघ काम करतं. कदाचित आज तो चुकीच्या वाटेवरती असेल, चुकीच्या संघटनेमध्ये असेल, परंतु त्याला एक दिवस कळेल की मी चुकीच्या संघटनेबरोबर होतो, चुकीच्या लोकांबरोबर होतो, आणि जेव्हा कळेल तो पुन्हा भारतीय मजदूर संघाबरोबर येईल. कारण हा इतिहास आहे. आज कोल्हापूरमध्ये पंचगंगा बँकेच्या हॉलमध्ये आपण एकटे बसलोय, पण आपण एकटे नाहीयेत. आज 3 करोड भारतीय मजदूर संघाची ताकद आपल्या पाठीशी आहे, याचंही स्मरण आपण कायम केलं पाहिजे. एखादा अधिकारी जर त्याला मी भारतीय मजदूर संघ सांगेल ना, त्याने हे ऐकलेलं असतं. कारण की मी कायम म्हणतो, जम्मू काश्मीरच्या त्या टोकापासून ते तामिळनाडूच्या त्या रामेश्वरपर्यंत, अगदी गुजरातच्या त्या सुरटी सोमनाथापासून त्या अरुणाचल प्रदेशाच्या किहीमच्या त्या टोकापर्यंत प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात भारतीय मजदूर संघाचं काम चालू आहे. कोणाच्या जीवावरती? तुमच्या आमच्यासारख्या प्रामाणिक कार्यकर्त्यावरती. अहो, प्रामाणिकपणा हा फक्त पुस्तकात राहिलाय का? तर नाही. जर प्रामाणिकपणा, त्याग, तपस्या जर बघायची असेल तर अशी जिवंत पानं तुम्ही वाचली पाहिजे, ज्यांनी आपलं आयुष्य भारतीय मजदूर संघासाठी दिलंय. आज इथं माणूस स्कूटरवर फिरतो, सायकलवर फिरतो, पायी फिरतो, त्याने कधी कामगारांच्या एका पैशाला शिवलं नाही. जो काही असेल त्याने हिशोब चोख ठेवलेला आहे. त्यामुळे भारतीय मजदूर संघाची घोडदौड स्लो असेल पण कॉन्स्टंट आहे, उत्तरावरती तो वाढत आहे. कदाचित आम्ही बॅनरबाजी करत नाही, कदाचित आम्ही कुठलाही मोठा शो करत नाही, पण तरीही आमची चळवळ आहे ही त्या गंगेच्या पाण्यासारखी, कृष्णेच्या पाण्यासारखी, पंचगंगेच्या पाण्यासारखी अविरत वाढत आहे. वाढ आहे, मायनस कधीही नाही. कारण इथल्या प्रत्येकाने निश्चय केलाय की ह्या कामगारांचं भलं झालं तर या देशाचं भलं होऊ शकतं. तुम्ही म्हणाल कसं? आपण माहित आहे की डॉक्टर APJ Abdul Kalam होते, त्यांनी एक स्वप्न मनी बाळगलं होतं की हा देश महासत्ता करायचा. आताचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी ते म्हणतात 2047 साली हा भारत विकसित भारत होईल. पण कोणाच्या जीवावरती हो? एकटा नरेंद्र मोदी करू शकतात का ते? तर नाही. शेतकरी, कामगार जो घटक आहे त्यांच्याशिवाय हा भारत सुपर पॉवर बनवू शकत नाही. शेतकरी समजा 60% पण 40% 30% आपला कामगार आहे ना, तो जर शोषित राहिला, पीडित राहिला, दलित राहिला तर हा भारत महासत्ता कसा होणार? हा भारत विकसित कसा होणार? पण या विकसित भारताचं स्वप्न जर नरेंद्र मोदी बघत असतील, APJ Abdul Kalam बघत असतील किंवा तुम्ही आम्ही बघत असू, तर जोपर्यंत आपल्या कामगारांचा विकास होत नाही तोपर्यंत हा भारत विकसित भारत होऊ शकत नाही.
आणि त्यासाठी हा लढा आहे. आज आम्ही का झटतोय? जहाँ डाल डाल पे सोने की चिड़िया करती बसेरा, वो भारत देश है मेरा. हे आपण फक्त कानात नाही म्हणायचं आहे. हा भारत देश खरोखर एक दिवस सोने की चिडिया झाला पाहिजे. जे वैभव आपलं होतं ते आपण मिळवायचं आहे. म्हणून ते परम वैभव नेतू मेतच स्वराष्ट्र आहे आणि ते सगळं वैभव आपल्याला मिळवण्यासाठी ही सगळी खटाटोप आहे. आज आपण का आलो या ठिकाणी? कारण की आपल्याला माहित आहे की जर आपल्या पगारामध्ये वाढ झाली, आपल्याला चांगला PF मिळाला तर कदाचित रिटायरमेंट तर चांगलं घर बांधू शकतो. पण जर त्या PF ला जर मध्ये गळती लागली, आपल्या पगाराला जर गळती लागली, कुठले तरी वेगळेच साप त्यावरती बसले, तर जर आपल्याला योग्य सन्मानधन मिळालं नाही, योग्य वेतन आपल्या हातात मिळालं नाही, तर आपण आपल्या आई मुलांना शिकू शकतो का? तर नाही शिकू शकत. आपलं घरदार व्यवस्थित राहू शकतं का? नाही राहू शकत. या महागाईच्या युगामध्ये जर योग्य वेतन हातामध्ये भेटलं नाही तर विकास सोडा, पण मुलांचं शिक्षण करणं जिकरीचं झालं. हा लढा तुमचा आमचा आहे. हा लढा आपल्या भाजी भाकरीचा आहेच, परंतु त्या मुलाच्या शिक्षणासाठी सुद्धा आहे. हा लढा फक्त मुलाच्या शिक्षणासाठी नाही आहे. घरात जेव्हा आई वडील असतात ना, तेव्हा दुखणी खुपणी येतात ना, तेव्हा ESICचं कार्ड किती महत्वाचं असतं. तर हा लढा फक्त वेतनाचा नाहीये, शिक्षणाचा नाहीये, तर ESIC card घेऊन त्या आई वडिलांचं औषध पाण्याचा खर्च निघावा यासाठी आहे. जर हे सगळं सुरळीत चाललं, सुरळीत गाडा चालला, माझा कामगार सुखी संपन्न झाला, तरच हा देश सुखी संपन्न होणार आहे. जर कामगारांना वगळलं तर हा देश सुखी संपन्न होऊ शकतो का? आम्हाला वगळा गतप्रत जनी होतील तारांगणे, आम्हाला वगळा विकेल कवडी मोलाचे हे जिने, असं कवीने म्हटलं होतं. का की एकही जर भाग वगळला, म्हणजे हे शरीर आहे, शरीरातून जर हात काढला तर पूर्ण शरीर होतं का? आज शेतकरी जर एक हात असेल ना, तर दुसरा हात हा कामगार या देशाचा आहे. त्यामुळे कामगार सुखी संपन्न होण्यासाठी ही भारतीय मजदूर संघाची 70 वर्षापासून धडपड चालू आहे. नैतिकता हे अधिष्ठान आहे, सामर्थ्य आहे चळवळीचे, फक्त तेथे अधिष्ठान पाहिजे भगवंताचे, म्हणून भगवान विश्वकर्मा आहे, तो अधिष्ठान आहे. जेव्हा भारतीय मजदूर संघाची स्थापना झाली होती, दत्तोपंतांना विचारलं होतं, तुमच्याकडे मेंबर किती? दत्तोपंत म्हणाले आमच्याकडे एकच मेंबर आहे. सगळे म्हटले अहो 1955 साली तुमची स्थापना झाली, ती इंटक आहे, आयटक आहे, लाल बावटा आहे, काँग्रेसची आहे, ते समाजवादी आहे, HMS आहे, त्यांची मेंबरशिप लाखो आहे, आणि तुम्ही म्हणता एक. दत्तोपंत म्हणले होते माझा एक मेंबर आहे, तो भगवान विश्वकर्मा आहे, त्यावरती माझी श्रद्धा आहे, त्याला जर वाटलं तर हे कार्य चालेल, नाही वाटलं तर हा टाळा तयार आहे. सांगायचा उद्देश असा की भारतीय मजदूर संघाचं काम कामगारांचं आहे, पण त्याला दैवी अधिष्ठान आहे, भगवान विश्वकर्माचं अधिष्ठान आहे. त्यामुळे हे दैवी काम आहे, हे देवाचं काम आहे. मी चेष्टेने मला म्हणतो आणि लोक मला विचारतात, म्हणजे मी तुम्हाला सांगू शकत नाही मी शेवटचं कधी मंदिरात गेलो होतो.
मी मंदिरात सहसा जात नाही, पण नास्तिक नाहीये मी. मी लोकांना आणि कार्यकर्त्यांना हेच सांगतो, मी मंदिरात जरी जात नसेल परंतु मी कामगारांना भगवंत म्हणून काम करणारा कार्यकर्ता आहे. ज्या ज्यावेळी मी कामगारांना त्या आस्थापनेमध्ये भेटतो, माझं सुख आहे की मी मंदिरात जातो. आपण सगळ्यांनी जर असं काम केलं आणि कामगारांना भगवंत म्हणून काम केलं तर कदाचित आगामी काळात कामगारांना अतिशय चांगले दिवस येतील. पण आपल्याला वेळ आहे का? आज सरच ओरड ओरड आहे. मी आताही सांगितलं की आपलं सांगावं लागतं की मेंबर व्हा, भारतीय मजदूर संघाच्या बैठकीला या, महासंघाच्या बैठकीला या, पण जोपर्यंत आपल्याला झळ बसत नाही तोपर्यंत आपण येत नाही. आपल्याला झळ बसल्यानंतर आपण येणार आहोत का? आता अपने गिरेबान में झांक के देखने का वक्त आहे की जर मला गरज पडली तरच आपण भारतीय मजदूर संघाला आवाज द्यायचा आहे का? जसं मी काम करतो, संदीप काम करतात, हे सगळे काम करतात, तसं काम करण्याची आपल्याला इच्छाशक्ती नाही का? आज भारतीय मजदूर संघाचा व्याप एवढा मोठा आहे, बांधकाम कामगार महासंघ असतील किंवा अतिशय मोठा व्याप आहे. आपल्यातील प्रत्येक माणसाने त्यामध्ये सहभागी झालं पाहिजे, आपला सहभाग नोंदवला पाहिजे. हो, 8 तास जर मी काम करत असेल ना, दिवसातून 1 ते 2 तास मी संघटनेसाठी काढू शकतो का? आणि हे संघटनेसाठी काम करणं म्हणजेच देवाची पूजा करणं आहे, हे मत आहे. आणि आपण तर जिवंत जागत्या ज्या ठिकाणी हृदयामध्ये भगवंत आहे त्या देवाची पूजा करणारे लोक आहोत. त्यामुळे आगामी काळात जास्त बोलत नाही, 2 वाजत आलेत, मलाही भान आहे. आगामी काळात भारतीय मजदूर संघाला 70 वर्ष पूर्ण झालेली आहेत, परंतु आपलीच मातृसंस्था असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्ष पूर्ण झाली. आणि या 100 वर्षात आपल्याला काय करायचं आहे किंवा 70 वर्षात काय करायचं आहे, आउट ऑफ the box विचार करायचा. महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ ही स्वचा विचार करणारी संघटना नाहीये, ही संघटना पर्यावरणाचा सुद्धा विचार करणारी आहे. आगामी काळात पर्यावरण पूरक एखादं काम मी करू शकतो का? ग्लोबल वॉर्मिंग हा शब्द ऐकतो, तापमान वाढतंय, गरम होतोय, पण त्यासाठी काय करायला हवंय? पर्यावरणाचा ऱ्हास होतो त्यासाठी काय करायला हवं? म्हणून 5 बिंदू आपण नक्की केले आहे. आगामी वर्षभरात आपल्याला जमेल तेवढं, घरापुरतं का होईना, स्वतःपुरतं का होईना, या 5 गोष्टीवरती आपल्याला काम करायचं आहे. एक पर्यावरण, दुसरं समरसता, तिसरं स्वदेशी, चौथं नागरिक सुचिता आणि पाचवं कुटुंब प्रबोधन. आपण आलो आहोत खाकी वर्दीसाठी, मला माहिती आहे, पण माझा विषय बोलून झालाय, पण आगामी तुम्हाला काय करायचं हे मला सांगणं गरजेचं आहे. आज आपल्या कुटुंब प्रबोधनाची आवश्यकता काय? आज आपल्या घरामध्ये बघितलं तर 5 जण असतील आणि 5 मोबाईल असतील तर बोलतो का हो आपण एकमेकाशी? आज बायको मोबाईलमध्ये असते, स्वयंपाक करत करत रील बघत असते, नवरा कुठंतरी दुसऱ्या बेडरूम मध्ये असतो, तो रील बघत असतो. बायकोला आवाज देत नाही, आता व्हॉट्सअप करते, झालं का जेवण? ती म्हणते या 2 चपात्या राहिल्यात. संवाद हरवलाय हो. पोराशी बोलतो का आपण?
मला सांगा, आपलं जे बालपण कसं गेलं हो? आपण आपल्या वडिलांच्या हाताला धरून मार्केटमध्ये जायचो, भाजी करायचो. अगदी एखादा जे नॉनव्हेज प्रेमी आहेत, रविवारी वडील घेऊन जायचे, हे बघ मटण कापणार हा असा, ह्याला हे म्हणतात, त्याला ते म्हणतात, किंवा भाजी घ्यायला जायचे. आई बरोबर जायचो आपण, हात पकडून जायचो. आई म्हणायची त्या वाण्याकडून 10 रुपयाचं घेऊन ये. आता ॲमेझॉन आल्यामुळे आपला वाणी ॲमेझॉनच झालाय, फ्लिपकार्ट झालाय. मला वाटतं आपल्यातला संवाद हरवलाय. म्हणजे सुरक्षा रक्षक महासंघाचा उद्देश किंवा भारतीय मजदूर संघाचा उद्देश फक्त मला काय मिळतं हा नाही, तर आपल्या कुटुंबाचं, या कामगारांच्या कुटुंबाचं स्वास्थ्यही जिवंत राहिलं पाहिजे हा आहे. आगामी काळात ह्याच्यासाठी काम करण्याची गरज आहे आणि यासाठी आपण एक कुटुंब प्रबोधनाची व्याख्यानमालाही ठेवणार आहे, लेक्चर ठेवणार आहोत. जेवताना एक तर टीव्हीवरती लक्ष असतं किंवा मोबाईलवरती असतो. आज बारक्या पोरांची अवस्था काय हो, रील शिवाय ते कार्टून जेवतच नाही. सत्य परिस्थिती आहे. बघा, ते फोन काढून घ्या, जेवणार नाही म्हणतो. म्हणजे आपण सगळे कुठल्या दिशेने निघालो? मरमर 8 तास आपण ड्युटी करायची, घरात काही 4 पैसे आणून ठेवायचे आणि घरचं जर अन्न एका टेबलवरती बसून आपण जेवत नसेल तर त्या कमवलेला काय अर्थ आहे का हो आपल्या? मग त्यामुळे भारतीय मजदूर संघ त्याच्यावरती विचार करणारी संघटना आहे. तू कमवून आणलंस, तू देतोयस, पण त्याचंही जे सत्व आहे, त्याची पौष्टिकता आहे, ती घरादाराला मिळते का? आज आपण बातम्या बघतो, मुलगा रील बघतो, बायको काहीतरी वेगळ्या रील बघत असते, एका टेबलावरती आपण जेवतो का? आगामी काळात कुटुंब प्रबोधनाची आवश्यकता काय, तर या गोष्टीसाठी आहे. लहानपणी आठवा, वडील लगेच एखादी चपाती आपल्या ह्याच्यात टाकायची, पाहुण्याला आग्रह केला जायचा. आता पाहुणा येऊ नये म्हणून असा आग्रह केला जातो. संवाद तुटलाय हो. म्हणजे परवा मी किस्सा आठवला, आमचा संग्राम आहे बरोबर, लग्न का जमत नाही या विषयावरती एक किस्सा होता. अहो लग्न जमणार कोण तुझं, पाहुणाच तू घरात आणून देत नाहीस. म्हणजे मला आठवतं, माझे आजोबा पैलवान होते, ते 10-20 कुस्त्या गावी जाऊन करायचे आणि पहिली माणसं मुक्काम करायची. तुम्हाला माहिती आहे ना, एखाद्या घरात कुस्तीचा फड असेल तर त्या घरात यात्रेला मुक्काम करायची. आता पाहुणा किक वरती येतो, जेवतो आणि किक मारून निघून जातो. मग मला म्हणलं, साहेब ह्याचा लग्नाचा काय संबंध आहे? म्हटलं आहे बाबा वेड्या, तुला माहित नाही का? अरे तो माणूस त्या घरात राहायचा, त्या घरात कोण कोण आहे बघायचा, एखादी मुलगी आहे का बघायचा, एखादा मुलगा आहे का बघायचा, तो बघायचा मुलगी चालते कशी, बोलते कशी, वागते कशी. मग त्याला आठवायचं आमच्या भावकीमध्ये अमुक पोरगा आहे, त्यालाही सुटेबल आहे, त्याच्या बापाला ते सांगायचं, मग तिथून ती लग्न जमायची. पण आता कुटुंब प्रबोधनाची आवश्यकता काय, तर लग्न जमवण्यासाठी सुद्धा आहे असं मला म्हणायचं.
काय काय आपुलकी राहिली का मला सांगा ना. किती आज मावशी काका ही नाती राहिली नाही. त्यामुळे आगामी काळात त्याविषयी आपल्यासारख्या कार्यकर्त्यांनी काम केलं पाहिजे. आपण कमवतो, पण कमवतो कोणासाठी, त्याचंही व्यवस्थित भरणपोषण झालं पाहिजे. आज 40 वर्ष 50 वर्ष लग्न होत नाहीये. त्यामुळे कुटुंब प्रबोधनाचा एक आयाम आपल्या आगामी काळात जे संघाने दिले, मला वाटतं मुकुंदराव आणि SN त्याबद्दल परत सांगतील तुम्हाला. पण ज्या ज्यावेळी कुटुंब प्रबोधनाचा आयाम असेल किंवा बैठक असेल किंवा व्याख्यान असेल, तुम्ही तुमच्या कुटुंबासह तिकडे या आणि त्या ठिकाणी कुटुंब प्रबोधनाच्या आगामी काळाची गरज आहे. दुसरा विषय स्वदेशीचा आहे. 5 पैकी दुसरा स्वदेशीचा. आपण जे कपडे वापरतो ना, किंवा आपण कुठलाही सकाळ उठल्यापासून संध्याकाळपर्यंत स्वदेशीचा अवलंब केला पाहिजे. मग ते कसं करायचं, तर सकाळी कोलगेट टाकायची की कुठलीही श्री श्री असतील, पतंजली असेल किंवा कुठलीही असेल, मिसवाक असेल किंवा अनेक कंपनी आहेत, विठोबा दंत मंचन आहे. आपल्या देशामध्ये उत्पन्न झालेला माल आपण वापरला पाहिजे असा आग्रह सगळ्यांना केला पाहिजे. बरं का करायचं असं? ईस्ट इंडिया कंपनी तुम्हाला माहिती आहे का कशासाठी आली होती? ती व्यापार करायला होती. व्यापार करायला आणि आपल्याच बोकांडी बसली, आपल्यावर 150 वर्ष राज्य केलं, आपला सगळा खजाना लुटून गेली. या भारत देशामध्ये दुसरी ईस्ट इंडिया कंपनी झाली नाही पाहिजे, यासाठी स्वदेशीचा आग्रह. तुमच्या ते लोकल मार्केट असेल तिथून घ्या, 2 पैसे जास्त भेटेल पण घ्या. एक उदाहरण मला या ठिकाणी आठवलं, मी स्वदेशीच्या एका कार्यक्रमाला गेलो होतो. एका छोट्या देशाचा पंतप्रधान आला होता आणि त्याची पॅन्ट ही रफू केलेली होती. तर आपल्या एका भारतीय उच्च पदाने विचारलं की साहेब तुमची पॅन्ट ही जरा फाटली, त्या देशाचा पंतप्रधान होता बरं का तो. तो म्हणला की हा असेल फाटली, पण काय अडचण काय? म्हणलं का फाटली? तर तो म्हणला की माझ्या देशामध्ये अजून त्या क्वालिटीचं कापड तयार होत नाहीये ज्या क्वालिटीचं हवं आहे. मग ते काय बोलला, अहो तुम्ही दुसरं वापरा ना. त्याने नकार दिला. त्याने सांगितलं माझ्या देशाचा पैसा माझ्या देशात राहिला पाहिजे, जरी ते कापड आज किरकोळ असेल किंवा हलक्या प्रतीचं असेल पण ते उच्च प्रतीची करण्याची जबाबदारी माझी आहे. सांगण्याचा उद्देश काय, स्वदेशीचा आग्रह हा भारतीय मजदूर संघ ठेवत नाहीये. हा आग्रह सावरकरांनी ठेवला होता, लोकमान्य टिळकांनी ठेवला होता, महात्मा गांधींनी ठेवला होता. म्हणून महात्मा गांधी चरखा चालवायचा. आज तर मार्केटमध्ये कितीतरी ब्रँड आहे, इचलकरंजी असू द्याल, कुठलाही लोकल ब्रँड असेल, पण भारत देशामध्ये उत्पन्न झालेला माल घ्यायचा, प्रयत्न तरी करायचा की कमीत कमी भारत देशामध्ये उत्पादन झालं पाहिजे. तिसरं, नागरी सुचिता किंवा नागरी संहिता, सर्वात जास्त गरज ह्याची आहे. थोडक्यात शॉर्टकटमध्ये सांगतो, नियमांचं पालन करणे. सिग्नल लाल आहे तर सिग्नलवरती थांबलंच पाहिजे. आपण भारतीय मजदूर संघाचे कार्यकर्ते आहोत. आपण बाहेर गेल्यानंतर.